जनमनातील अंतरंग उलगडणारा Shrisanvad.
गटासाठी आपलं आरक्षण झालेलं आहे. सोलापूरचा महापौर खुल्या गटासाठी असेल किंवा आता चर्चा सुरू झाली की आयारामांना पुन्हा महापौर संधी, एकनिष्ठ कार्यकर्त्याला संधी मिळेल का, काय विचार पक्ष करते या पातळीवर?
काय झालंय, तुम्हा पत्रकार बंधूंना एक असं झालंय, आयाराम गयाराम. आता आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, जेव्हा भारतीय जनता पक्षाचं सदस्यत्व स्वीकारलं, भारतीय जनता पक्षाची उमेदवारी स्वीकारली, भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर निवडून आला, तर अशा लोकांच्याबद्दल थोडं अदबीनं बोललं पाहिजे. आपण प्रत्येक वेळी आपण अशा पद्धतीची भाषा वापरणं योग्य नाही. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की आपण सगळ्यांनी एक भाजप म्हणून आता काम केलं पाहिजे आणि आपण सुद्धा प्रश्न विचारताना थोडंसं साधनशुचिता ठेवून आणि लोकांचा सन्मान राहील अशा पद्धतीनं.
भाजप.